नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे केक. त्याच्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. ह्याच्यात पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. आता साखर मी बारीक करून आणली. आता ह्याच्यामध्ये हे अंडं टाकून घेते. आणि हे दुसरं अंडं, ह्याच्यामध्ये तेल ओतून घेते, पाऊण वाटी तेल. हे दोन चमचे भरलं आणि अडीच, ह्याचं बरोबर माप होतं आहे पाऊण वाटी. आता ह्याच्यात व्हॅनिला एसन्स टाकून घेते. आता मी पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून आणते. आता अशा प्रकारे मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. ते आता मी या बाउलमध्ये काढून घेते. आता सर्व मी ह्याच्यात काढून घेतलेलं आहे. इथं मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. मैद्याचा आपण केक बनवणार आहोत. आता हा मैदा मी ह्याच्यात टाकून घेते. आधी हा मिक्स करून घेऊ. त्या बाउलमध्ये काय बसणं झालंय. आता ही दुसरी वाटी आणि हे छोटे दोन चमचे कस्टर्ड पावडर आणि इकडे मी बेकिंग पावडर, मीठ आणि बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता हे मिक्स करून घेते. दूध घेतलेलं आहे इथं पाऊण वाटी, लागेल तसं वापरते. आता आपलं तयार झाले बॅटर. मला अजून थोडंसं दूध घ्यावं लागलं, म्हणजे पूर्ण एक वाटी मला दूध पुन्हा घ्यावं लागलं ह्याच्यासाठी. आता मी इथे डब्बा घेतलेला आहे, त्याला पूर्णपणे तूप लावून घेतलंय आणि मैदा लावून घेतलाय सगळीकडून आणि पूर्ण असं टॅप करून घेतलंय. आता हे बॅटर मी ह्याच्यात ओतून घेते.
आता मी सर्व ओतून घेतले, त्यांना पातेल्या सर्व पुसून घेतलं, टॅप करून घेते आणि इकडे माझ्याकडे टुटी फुटी आहे ती टाकून घेते. आता इकडे मी कुकर गरम करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ती जाळी ठेवली. आता हा डब्बा ठेवून देते. आता कुकरची वा वायर आणि शिट्टी दोन्ही काढून घेतलेला आहे, रिंग. आता ह्याला मध्यम गॅस करून ठेवते. एक चाळीस मिनटं मी असंच ठेवलं होतं कुकर बारीक गॅसवरती. आता आपण बघूया, बघा सुरी एकदम क्लीन निघते. आपला केक तयार झालेला आहे. आता एक पाच मिनटं मी असाच ह्याच्यात ठेवणार आहे, नंतर काढून घेते. आता केक पूर्ण थंड झालेला आहे. आधी आता ह्याच्या मी अशा कडा सुरीने कट करून घेते. आता ही ताटली आहे, याच्यामध्ये हा असा पालथा घालते, ते पटकन निघाला. आता मी कट करून घेते. मस्त हा बघा, सॉफ्ट असा छानपैकी आपला केक झालेला आहे. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.